नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. आज दहा जानेवारी. आनंदाचा ठेवा यज्ञ आहे. वेदांचा शब्दन शब्द माणसाच्या हितासाठी व जगत कल्याणासाठी आहे, म्हणून त्यात प्राधान्याने यज्ञ संकल्पना येते. म्हणजे अगदी अग्निहोत्रापासून अश्वमेध यज्ञापर्यंत सर्व काही फक्त आणि फक्त संसार सुखाची वृद्धी करणारेच आहेत. त्यामुळे माणूस सुखी व समृद्ध होतो. तो नित्य घडणाऱ्या रसरशीत तेजपुंज अग्निदर्शनाने क्षुद्र स्वार्थी विचारांपासून कोसो दूर जातो. विश्वकल्याण, लोकहिताची भावना त्याच्या ठिकाणी आपोआप वृद्धिंगत होते. अर्थात हे सर्व यज्ञ अध्वर, अध्वर म्हणजे हिंसारहित यज्ञ असे अपेक्षिलेले आहेत. जिथे यज्ञ चालतात तिथे अग्नी भगवान जीवाच्या प्राणांचा धारक आणि संचालक होतो. तो सर्व प्रकाशक, स्वयंप्रकाशक पण आहे. राजंतम अध्वराणाम गोपम ऋतस्य दिदिवीम वर्धमान स्वे दमे, म्हणजे यजुर्वेदात याचा उल्लेख येतो की अग्नीला एक रक्षक म्हटले आहे, पोषक म्हणले आहे. तर ऋग्वेद अग्नी म्हणतो की ईश्वरीय नियम स्वतः अग्नीने धारण केलेले आहेत व त्यानुसार तो हा सारा संसार चालवतो. तो ज्योतिमान परमात्मा व स्वतः परमानंद स्वरूप आहे. तो आपल्या उपासकांना भौतिक व आध्यात्मिक ऐश्वर्याने परिपूर्ण करतो, ज्यामुळे अग्नि उपासकही आनंद व परमानंद प्राप्त करून घेतो. या अशा दिव्य शक्तिशाली परमात्म्याचे नित्य दर्शन व आनंद प्राप्त करणे आता फक्त आपल्या हातात आहे आणि त्यासाठी सोपा उपाय म्हणजे अग्निहोत्र करणे होय. फक्त त्यामुळेच साक्षात अग्नीला म्हणजे साक्षात ईश्वराला आपण नित्य पाहू शकतो आणि त्याच्याशी संलग्न होऊ शकतो, म्हणजे आनंदाशी आपण जोडले जातो. आणि त्याचे अखंडत्व जर टिकवायचे असेल तर आपल्याला न खंड पडू देता अग्निहोत्र करायला पाहिजे. त्या अखंड परमानंदाची प्राप्ती आपल्याला सहजच त्यामुळे घडणार आहे. आणि आन म्हणूनच संत जे म्हणतात की आनंदाचे डोही आनंद तरंग, त्याची अनुभूती आपण आपल्या घरात घर बसल्या घेऊ शकतो. अशा वेळी आपण मात्र म्हणू शकतो यज्ञ हाच आनंद होय, कारण तो परमहितकारी आहे. हे नुसते सत्य नाही तर त्रिवार सत्य आहे. धन्य यज्ञ आणि धन्य वेदांत.